junnar तालुक्याचा जनसंवाद दौरा हा महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित करण्यात आला. त्याचा आजचा दुसरा दिवस आहे. ओतूर या ठिकाणी सकाळी हा दौरा संपन्न झाला. त्याच्यानंतर नारायणगाव या ठिकाणी आरोग्य शिबिर बाबूभाऊ पाटे यांनी आयोजित केलं होतं. त्या ठिकाणी हजेरी लावण्यासाठी सर्वच मंडळी गेली आणि या ठिकाणी यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. या दौऱ्याच्या निमित्ताने आलेले आपले कारखान्याचे चेअरमन आणि युवकांचे आयडॉल सत्यशील दादा शेरकर, त्याचप्रमाणे माऊलीजी खंडागळे, अंकुशजी आमले, महेश ढमाले साहेब, शरदांना चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे junnar तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ, शरदरावजी लेंडे साहेब, व्हाईस चेअरमन घोलप साहेब, पुंडलिक बुवा, बाजीराव शेठ मानकर, त्याचप्रमाणे अशोकराव सोनवणे साहेब. आपण हा दौरा जो आयोजित केलेला आहे हा खऱ्या अर्थाने खासदारकीच्या ज्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या नंतर खासदार साहेबांचा आपण एक सत्कार केला. मतदारांचे आभार मानायला पाहिजेत, मतदारांचं कौतुक करायला पाहिजे की या तालुक्यामध्ये उत्तम असं मतदान आपण केलं आणि या जिल्ह्यामध्ये मोठा उच्चांक केला junnar तालुक्याने एकावन्न हजार सहाशे मतं देऊन. अर्थातच त्या निमित्ताने आपल्याला धन्यवाद देणं गरजेचं होतं. त्या निमित्ताने देखील हा दौरा आहे. आपल्या गाव पातळीवर काही खासदार खासदारांच्या संदर्भात कामं असतील, अडीअडचणी असतील, त्या जाणून घेण्याचा हा एक विषय आहे. आणि दुसरी गोष्ट, काल विधानसभे काल लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तालुक्यामध्ये अर्थातच एवढं मोठं मताधिक्य मिळ मिळाल्यामुळं सगळ्या उमेदवारांना वाटते मला आमदार व्हायचे, मागणी मोठी आहे, सगळेच उमेदवार इच्छुक आहे आणि इच्छुक असणे याच्यात काही गैर नाही. परंतु विरोधक याचा फायदा घेऊन या मंडळींच्या मध्ये भांडणं होतील, आमकं होतील, तमकं होतील, असं काहीतरी अपप्रचार विरोधकांनी चालू केला आणि त्याच्यावर चर्चा तालुक्यामध्ये चालू झाली होती. त्याच्यावर पडदा पडावा, आम्ही सगळे एकत्र आहोत, महाविकास आघाडीचे नेते देखील एकत्र आहेत, त्यांचं देखील वरि वरिष्ठ पातळीवरचं काम एकत्रितपणे होणार आहे आणि ते जे आदेश देतील, उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि राहुल गांधी साहेब जे आदेश देतील ते आदेश आम्ही सगळे इच्छुक पाळणार आहोत आणि ज्याला सिंदूर लावतील त्याचा आपण प्रचार सगळे करणार आहोत. त्यामुळं तो जो विषय आहे तो बंद व्हावा आणि आपलं जे संघटन आहे कालच्या निमित्ताने तयार झालेलं ते योग्य रीतीने पुढे जावं आणि शेतकऱ्यांच्या जो अन्याय करणारा हा भाजपचा जो पक्ष आहे तो पक्ष वेगवेगळ्या अंगाने आपल्या समोर येतोय, राजकारण करू पाहतोय, त्याला थोपवण्याच्या दृष्टीनं देशातल्या लोकांनी जसं त्यांना थोपवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही ठिकाणी थोडासा सत्तेचा वापर करून ते लोक सत्तेवर आलेले आहेत. ती सत्ता देखील टिकेल असं मला वाटत नाही. ती सत्ताही लवकरच देशातली उठेल आणि महाराष्ट्रामध्ये जनसामान्याचं कल्याण करण्यासाठी युवकांच्या मध्ये शिक्षणाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेतकऱ्यांच्या मध्ये भाव नाही, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कांद्याचे बाजार कुठे थोडासा लिफ्ट देतात आणि परत मागे आणतात. अशा प्रकारचं जे सरकारचं धोरण आहे त्याच्या विरुद्ध आज ते काही ठोस काम करण्यापेक्षा, काही समाजासाठी भूमिका घेण्यापेक्षा वेगळ्या अंगाने आपल्या समोर येतात. एखादी लाख रुपये दिला, लोकांचे चार दोनशे रुपये मागायचे, लाखो रुपयाचं लोकांचं नुकसान करायचे आणि त्यांना शे दोनशे रुपये देऊन त्यांची समजूत काढण्याचा असा प्रकार इलेक्शनच्या निमित्ताने करायचा, लोकांना फसवून मतं मिळायची. ही फसवणूक टाळण्याच्या कामी या गावातील आपण जे नेते मंडळी असाल त्यांनी आपल्या समाजाला व्यवस्थित समजावून सांगावं, आपलं संघटन व्यवस्थित राहावं, आपण एक विचाराने पुढे जावं आणि असा सुखाचा प्रपंच समाजाचा करण्याच्या दृष्टीनं राजकीय सत्ता देखील आपल्या हातात मिळावी. अशा प्रकारची जी शरद पवारांनी घोषणा केली आहे की सरकार बदलायचे, त्या घोषणेला पाठिंबा देण्यासाठी आणि त्या घोषणेचा उदो करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो आणि मी माझ्या शब्दांना विराम देतो.